Herpes Simplex, herpes zoster कळालं का काय? नाही ना? म्हणजे नागीण. नागीण म्हणजे ती कपाळावर येते, पोटावर येते, तिचा फणा वगैरे असतो, तो छातीवर आला तर माणूस मरतो, अशा वगैरे वेगवेगळ्या खूप सगळ्या अफवांनी भरलेला डिसीज. नागीण म्हणजे एका सिम्पल व्हायरसचा एक सिम्पल अटॅक असतो. ह्याची काळजी करण्यासारखी जी जी कारणं आहेत ते आपण नंतरच्या भागात बघूया, पण साधी साधी मी तुम्हाला सांगते. त्याचे छोटे छोटे फोड येतात, कधी ते कपाळावर येतात, कधी पोटावर येतात, छातीवर येतात, पाठीवर येतात किंवा मांड्यांवरती येतात. अगदी ते साप जसा वेटोळे घालतो तशी ती वेटोळे घालते वगैरे म्हणतात जुनी लोकं, पण त्याच पद्धतीनं ती येत असतात. हे फोड पाण्याने भरलेले असतात. ह्या फोडांना प्रचंड आग आणि खाज असते. पेशंटला दोन तीन दिवस अगोदर ताप आलेला असतो आणि ही ओली नागीण असते आणि एक कोरडी नागीण असते. ह्या ओल्या नागिनीसाठी बाटेज होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये खूप खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट आहे. अगदी तिसऱ्या दिवशी तुमची नागीण वाळते आणि ही वाळलेली नागीण पुढं जाऊन ज्यावेळेस काही पेशंटमध्ये आम्ही असं बघतो की नागीण वाळते कुठले तरी लेप वगैरे लावल्यानंतर, पण चार पाच वर्षानंतर परत ही नागीण कोरडी खाज सुरू करते, आतमध्ये धग होते, आतमध्ये बर्निंग होत असतं मसल्सच्या आतमध्ये. तर ओल्या आणि कोरड्या अशा दोन्ही नागिनीसाठी बाटेज होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट आहे. तर तुमच्या जवळचं कोणी, तुम्ही स्वतः जर ह्या आजारातनं जात असाल तर बाटेज होमिओपॅथिक क्लिनिकशिवाय पर्याय नाही आहे.